कोटी रुपयांच्या तरतूद केली आहे. राज्य सरकारनं तब्बल तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आज मांडल्या असून त्यांना मंजुरी देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो, आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
हिवाळी अधिवेशनासाठी आज मंत्रिमंडळ विस्तार झाला, खातेवाटपही होईल मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली. आणि खरं म्हणजे अतिशय मोठं मॅन्डेट आणि हे अधिवेशन आपलं नागपूरमध्ये होतंय. नागपूरकर मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळ्यात कमी वयाचे असताना तुम्ही महापौर झाले ना, सत्तावीसव्या वर्षी सत्तावीसव्या वर्षी महापौर झाले आणि चौवेचाळीसव्या वर्षी मुख्यमंत्री झाले आणि ते आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांचं मी अभिनंदन करतो. पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणाले, काही लोकांनी त्यांची टिंगल केली, पण ते पुन्हा आले आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन नागपूरमध्ये केलं करतो, यापूर्वी केलेलं आहे. हा, पुन्हा अभिनंदन. खरं म्हणजे आमच्या महायुतीची एक नवीन इनिंग सुरू झालेली आहे. प्लेयर तेच आहेत, विरोधी पक्ष तोच आहे, मॅच नवीन आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही गेले अडीच वर्ष टीम म्हणून काम केलं. मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, माझ्यासोबत देवेंद्रजी, अजितदादा. देवेंद्रजींना पाच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव गेल्या अडीच वर्षामध्ये कामी आला आणि आम्ही सुरुवातीला दोघांनी कारभार सुरू केला. अजितदादा नंतर आले आणि आम्ही टीम म्हणून काम केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्यालाही माहीत आहे, मी सभागृहात देखील म्हणालो की जसं ते पुन्हा येईन म्हणाले तसं मी त्यावेळेस म्हणालो होतो की आम्ही दोघं मिळून दोनशे आमदार निवडून आणणार आणि नंतर तर पुढचे दोनशे बत्तीस आलेत आपले, सदोतीस, मग ते अजितदादा आल्यामुळे आपलं बोनस.
आणि म्हणून आम्ही जे म्हणालो ते जनतेने देखील आमच्यावर विश्वास टाकला आणि लँडस्लाईड मॅन्डेट आम्हाला मिळालं. त्यामुळे आमची आता जबाबदारी वाढलेली आहे. जनतेच्या प्रती आम्ही उत्तरदायित्व आहोत. आणि खरं म्हणजे विदर्भामध्ये हे अधिवेशन होतंय आणि विदर्भाला देखील आम्ही अडीच वर्षामध्ये न्याय देण्यासाठी अनेक निर्णय घेतले. आणि आमचं मिशन एकच आहे की मिशन समृद्ध महाराष्ट्र. संपूर्ण गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडीने जी थांबवलेली विकास कामं ती आम्ही त्याला गती दिली, जी देवेंद्रजींच्या काळामध्ये सुरू झाली, परंतु नंतर ती ते प्रकल्प बंद पडले. ते फार म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे, जनतेच्या हिताचे प्रश्न प्रकल्प होते, परंतु आम्ही त्याला चालना दिली. त्याची काही उद्घाटने आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभहस्ते झाली. आणि एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोककल्याणकारी योजना याची सांगड आम्ही घातली. आणि मला अभिमान आणि आनंद आहे की आमच्या टीमचा की लोकांनी देखील आमच्या कामाची पोचपावती दिली आणि तुम्हाला सगळ्यांचे अंदाज फोल ठरले. अनपेक्षित असा विजय, दैदिप्यमान असा विजय आम्हाला मिळालेला आहे. आणि जसं मला देवेंद्रजींनी खंबीर पाठिंबा दिला, ते उपमुख्यमंत्री होते आणि मला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पाठिंबा दिला, नंतर अजितदादांनी दिला, तसाच हा एकनाथ शिंदे देखील देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. कारण तुम्ही रोज काहीतरी सांगता, नाराज आहे काय काय, आता नाराज आणि खुशी आनंद कसा काय व्यक्त करायचा त्याचं एक डेफिनेशन पण तुम्ही सांगायला पाहिजे. आणि म्हणून आमच्या टीममध्ये आम्ही सगळे एक टीम म्हणून काम करणार आहोत. आणि आम्ही तिघं आणि आमचं मंत्रिमंडळ जे आहे हे राज्याला, राज्यातल्या जनतेला आम्ही आमची जबाबदारी आहे त्यांच्या प्रती, आम्ही आन्सरेबल आहोत त्यांना. आणि म्हणून चांगलं सरकार या ठिकाणी, लोकाभिमुख सरकार आणि जे गतिमानतेने आम्ही निर्णय घेतले तसेच गतिमानतेने निर्णय यापुढे आम्ही घेऊ.